फायनली हा तो दिवस आहे ज्या दिवसाची आम्ही गेले नऊ महिने आतुरतेने वाट पाहत होतो. नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. Americaतील माझा लेबर आणि डिलिव्हरी एक्सपिरियन्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी साडेपाच वाजताच आम्ही हॉस्पिटलला जायला निघालो. सहा वाजेपर्यंत आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो होतो. सर्वात पहिले आम्ही ओबी आणि ट्रॅश डिपार्टमेंटमध्ये गेलो. तिथं आमची सर्व माहिती दिली. त्यानंतर त्यांनी माझं चेकअप केलं. ही आहे ओबी आणि ट्रॅश रूम. तर इथे सर्व प्राथमिक तपासण्या केल्या जातात. त्यानंतर डॉक्टर डिसाईड करतात की आपल्याला ॲडमिट व्हावं लागेल की नाही. तर माझे देखील इथे एन एस टी टेस्ट झाली, नॉन स्ट्रेस टेस्ट. तर यामध्ये आपले कॉन्ट्रॅक्शन चेक केले जातात आणि बेबी हार्टबीट चेक केले जातात. तर सकाळची वेळ होती, वॉटर ब्रेक झालं होतं, त्यामुळे मला इथं ॲपल ज्यूस त्यांनी पिण्यासाठी दिला होता आणि टेस्ट केल्यानंतर डॉक्टरनी मला ॲडमिट व्हायला सांगितलं. त्यानंतर लेबर आणि डिलिव्हरी रूममध्ये शिफ्ट करावं लागलं. तर ही ती रूम आहे जिथे डिलिव्हरी होणार होती. आम्ही जेव्हा हॉस्पिटल टूरसाठी आलो होतो तेव्हा मला ही रूम दाखवली होती आणि आम्हाला सांगितलं होतं की कोणकोणत्या प्रोसिजर फॉलो केल्या जातील आणि कोणकोणत्या गोष्टी ते प्रोव्हाइड करणार ते. त्यामुळं हॉस्पिटल बॅगमध्ये कोणत्याही अशा गरजेच्या गोष्टी आणाव्या नव्हत्या लागल्या. जे काही आम्हाला कम्फर्टेबल क्लोथ्स असतील किंवा जे पर्सनल केअरच्या गोष्टी असतील त्याच फक्त आम्हाला हॉस्पिटल बॅगमध्ये आणाव्या लागल्या. बाकी सर्व गोष्टी हॉस्पिटलमधून प्रोव्हाइड केल्या जातात. आणि इथला व्ह्यू देखील खूपच सुंदर होता, त्यामुळे मन खूप प्रसन्न राहत होतं. रात्री माझे ॲक्टिव्ह लेबर स्टार्ट झाले आणि दुसऱ्या दिवशी आमच्या आयुष्यात ही गोंडस अशी परी आली.
She's so cute. She had cute lips coming out. I know, <laughs> her little lips are so cute.
बाळाच्या जन्मानंतर एक तास आई आणि बाळाचा स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट केला जातो, त्यामुळं बाळाचं टेम्परेचर मेंटेन राहतं, ब्रेस्ट फिडिंगसाठी हेल्प होते आणि याचे बरेचसे फायदे आहेत. यानंतर बाळाचं चेकअप झालं, वॅक्सिन दिली गेली. याची सर्व डिटेल माहिती मी नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेन. त्यानंतर ब्रेस्ट फिडिंग हे देखील इथे खूप इम्पॉर्टंट समजलं जातं. ब्रेस्ट फिडिंगला देखील खूप महत्त्व दिलं जातं. ब्रेस्ट फिडिंग केलं गेलं आणि त्यानंतर टू आवर्सनंतर आम्हाला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करण्यात आलं. या त्या नर्स होत्या ज्यांनी लेबर अँड डिलिव्हरीमध्ये मला खूपच हेल्प केली. दुसऱ्या दिवशी इथे ही बाळाला अंघोळ घातली जात आहे. चोवीस तासामध्ये बाळाला अंघोळ घातली जाते.
इथे ज्या नर्स होत्या त्या सर्व ट्रेंड नर्स होत्या, त्यामुळे त्या आम्हाला सर्व गोष्टींची माहिती अगदी व्यवस्थित देत होत्या. अगदी बाळाला आंघोळ कशी घालायची, सुरुवातीचे काही दिवस बाळाची काळजी कशी घ्यायची, त्यानंतर ब्रेस्ट फिडिंग या सर्व गोष्टींमध्ये त्यांनी खूपच हेल्प केली. सेकंड डेला सकाळपासूनच सर्व डॉक्टर्स, नर्स, लॅक्टेशन कन्सल्टंट, बाळाचे डॉक्टर सर्वजण व्हिजिट करत होते. त्यामुळं अजिबात आराम करायला मिळतच नव्हता. बाळासाठी लागणारे स्वॅडल, बेबीचे क्लोथ्स, बर्पिंग क्लॉथ्स ह्या सर्व गोष्टी हॉस्पिटलमधून प्रोव्हाइड केल्या जातात आणि त्याच वापरल्या जातात. इथे हा माझा ब्रेकफास्ट आलेला आहे. ब्रेकफास्टमध्ये फ्रूट्स आलेले आहेत, ओट्स आहेत, कॉफी आहे, मफिन्स आहेत आणि ऑरेंज ज्यूस आहे. सकाळचा ब्रेकफास्ट हा साडेसात वाजता येत होता आणि रात्रीचं जेवण फाईव्ह थर्टीला येत होतं. इथे बाळाची हिअरिंग टेस्ट होत आहे, तर ही देखील खूप महत्त्वाची टेस्ट होती. तर पहिल्या दिवशी बाळाच्या कानामध्ये थोडंसं फ्लुइड असल्यामुळे ही टेस्ट आम्ही केली नव्हती. त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी आम्ही टेस्ट केली. त्यानंतर इथे आम्ही बेबी फोटोशूट केलं. तर हे देखील हॉस्पिटलमधून तुम्हाला ऑप्शन दिला जातो. तुम्हाला फोटोशूट करायचं असेल तर सेकंड डेला तुम्ही फोटोशूट करू शकता. आम्ही देखील आमच्या बाळाचं फोटोशूट इथे हॉस्पिटलमध्येच केलं होतं आणि खूप छान असे फोटोज इथे आम्हाला मिळाले. अजून एक गोष्ट मला आवर्जून सांगावी वाटेल की इथे येणारे सर्व डॉक्टर्स, नर्स, बाळाचे डॉक्टर्स सर्व जरी प्रोफेशनल असले तरी देखील ते जे पॉझिटिव्ह बोलायचे, ते आपल्याला मोटिवेट करायचे, तर त्या गोष्टीमुळे खूप छान वाटायचं. इथे जे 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 कोणी येत होते, अगदी फोटोग्राफर्स असेल, हिअरिंग टेस्टसाठी आलेले आले असतील, नर्स असतील, सर्व डॉक्टर्स असतील, सर्व आल्यानंतर काहीतरी असे पॉझिटिव्ह बोलायचे, मोटिवेट करायचे, ते खूप छान वाटत होतं. हा इथे माझा लंच आलेला आहे. यामध्ये सलाड आहे, यामध्ये देखील केक, ज्यूस, फ्रूट्स या सर्व गोष्टी आहेत. इथे आम्ही दोघेच असल्यामुळे, आमच्या मदतीसाठी कोणी नसल्यामुळं आम्हाला बाहेरचंच खावं लागत होतं. या व्यतिरिक्त आमचे फ्रेंड्स होते, त्यांनी देखील आम्हाला एकदा टिफिन दिला होता.
A free car seat installation appointment with a child passenger safety technician at the Golisano Children's Hospital of Southwest.
त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर इथे कार सीट Compulsory आहे, तर इथे कार सीट आम्ही इन्स्टॉल करून घेतली आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो आमच्या प्रिन्सेसला घेऊन. खूप छान हा मोमेंट होता. तर हा देखील आम्ही इथे कॅप्चर केला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माझा हॉस्पिटलमधील एक्सपिरियन्स, कोणकोणत्या प्रोसिजर फॉलो केल्या गेल्या आणि माझा एक्सपिरियन्स कसा होता हे शेअर करेन. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूयात आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.